जय हिंद सर्व मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय बघा, या ठिकाणी जे मुलं TETला गैरप्रकारात केलेला आहे त्यांना त्या ठिकाणी प्रलंबित केलेले, तरीसुद्धा शिक्षक म्हणून रुजू कशाच होतात, प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि त्यांना संधी त्या ठिकाणी कशा प्रकारे पवित्र पोर्टल तुम्ही स्वप्रमाणपत्र त्यांना, म्हणजे तुमच्याकडे ती यादी लिस्ट नाही काय मुलांची, मग नेमकं हे असे अनेक मुलं आहेत त्या ठिकाणी जे की आताच्या शिक्षक भरती 11,085 ह्या ज्या जागा आहेत या जागेमध्ये अनेक मुलं त्या ठिकाणी सहभागी झाले, मग कसं शक्य आहे त्या ठिकाणी? ठीक आहे, 9,000 प्लसमध्ये जे मुलं आहेत ज्यांनी TETमध्ये गैरप्रकार केला होता त्यांची यादी त्या ठिकाणी संपूर्ण जाहीर केलेली आहे, लिस्ट आहे, तरी पण अनेक मुलं त्या ठिकाणी सध्या शिक्षक भरती म्हणून त्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत, रुजू झालेले आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्र साठी, आता चारित्र्य प्रमाण तुम्ही शिक्षक म्हणून नाही, कुठलीही त्या ठिकाणी महाराष्ट्रातील नोकरी कुठलीही किंवा देशातील नोकरी जर जॉईन करत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्र द्यावं लागतं. कुठलीही नोकरी फक्त गव्हर्नमेंट म्हणतोय, ठीक आहे, प्रायव्हेटला त्याची आवश्यकता नाही. परंतु मग या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा तुमचा हाच आहे मित्रांनो की TET गैरप्रकार एवढे मुलं 9,537 मुलांनी त्या ठिकाणी TET गैरप्रकारामध्ये तुमची लिस्ट दिलेली आहे, यादी आहे, तरी पण त्या ठिकाणी स्वप्रमाणपत्र कशा प्रकारे यांनी जाहीर केलेलं आहे आणि हे मुलं भरतीमध्ये झालेलं आहे, भरतीत त्यांना संधी दिलेली आहे. ठीक आहे, हां, दुसरी गोष्ट बदली प्रक्रिया चालू आहे, नियुक्ती देणं चालू आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणची बघा बदलीमध्ये सुद्धा अनेक प्रकार सुरू आहेत ते सुद्धा सांगणार आहे. बघा काय म्हणताय, WRD final selection असेल 20 तारखेनंतर असेल प्रसाद, 20 तारखेनंतर बघा, 20 तारखेनंतर नक्की 21-22 तारखेला तुमचं WRDचे फायनल जी सिलेक्शन लिस्ट आहे ती असेल, नक्की असेल, काळजी करू नका, खरंच असेल. विशाल साठे 106 आहेत, मला SC mail आहे, 1 ते 5ला होईल, विशाल होईल, SC मेलमध्ये नक्की होईल. ठीक आहे, SC female तर 95 लागेल कन्व्हर्टरमध्ये, त्याच्यानंतर सेकंड टप्प्यामध्ये. ठीक आहे, SC mail 106 होऊन जाईल विशाल, काळजी करू. आता मित्रांनो या ठिकाणी बघा टोटल जर तुम्ही पाहिलं तर TETमध्ये 2018, 2019, 2020मध्ये हे जे काय गैरप्रकार केलेले आहेत हे टोटल जर मुलं त्यांचा जर विचार केला तर एक 9,537 एवढे मोठ्या प्रमाणात मुलं आहेत. ही मुलं त्या ठिकाणी लिस्ट तुमची पवित्र पोर्टल सुद्धा आहे, शिक्षण विभाग, शालेय शिक्षण विभागाकडे संपूर्ण लिस्ट असतानाही हे मुलं कशा प्रकारे शिक्षक भरतीमध्ये स्वप्रमाणपत्र भरून त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे ते सविस्तर या ठिकाणी, आणि एकंदरीत किती कधीपर्यंत आहे ते पण पाहतो. ओके, चला कट ऑफ कमी असणार आहे. ओके ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो टोटल जर विचार केला तर TET 2000 तुमची 18मध्ये आणि 2019 या दोन्हीचा जर त्या ठिकाणी विचार केला तर बघा TET 2018 आणि त्या ठिकाणी 2019, एक सेकंद, हां आणि 19मध्ये बघा 2019 गैरप्रकार एक 7874 मुलं त्या ठिकाणी त्यांनी गैरप्रकार केला. किती? 7874 मुलं. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी 2018मध्ये जर पाहिलं 1663 मुलं आहेत, ज्या 1663 मुलांनी त्या ठिकाणी गैरप्रकार केलेला आहे. इथे दिले थोडा पेनाचा प्रॉब्लेम झाला, एक सेकंद बघू द्या नेमके काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, ठीक आहे, हां थोडंसं पेनाचा असेल प्रॉब्लेम, चलत नाही, हरकत नाही. ठीक आहे, चल दिसतंय व्यवस्थित, ओके. आणि एकूण जर म्हटलं तर 9537 मुलं आहेत जे या सर्व परीक्षांना काय केलेलं आहे त्यांची त्या ठिकाणी TET म्हणून गैरप्रकार होते म्हणून त्यांची रद्द केलेलं आहे आणि यानंतर त्यांना कुठल्या प्रकारे TET सुद्धा देण्यात येणार नाही. तरी पण या 9537 मधलेच अनेक मुलं आहेत जे पहिला टप्पा एक 11,085 ज्या जागा आहेत या 11,085 मध्ये जागामध्ये अनेक मुलं आहेत. आता एकंदरीत किती मुलं आहेत हे डिक्लेअर झालं नाही, परंतु अनेक मुलं 11,085 मध्ये खूप मुलं आहेत जे TET 15,000 मध्येच बघा 9537 यामध्येच अनेक मुलं त्या ठिकाणी पहिल्या म्हणजे हे मुलं जर त्या ठिकाणी यांना प्रलंबित केलं असतं, पवित्र पोर्टलवर त्यांना नोंदणीच करून दिली नसती तर त्या ठिकाणी सुद्धा मग जे मुलं आता लागले नाही, वेटिंगमध्ये आहेत, वेळ करतायत, तर ते मुलं त्या ठिकाणी लागले असते. कन्व्हर्टेड राऊंड लगे असणार. बघा महिला आरक्षण आहे का बघा, कन्व्हर्टेड राऊंडचं जे जागा इतर कास्टच्या कन्व्हर्टेडमध्ये जागा कुठल्या आहेत, तुमच्या माजी सैनिकच्या जागा आहेत, ठीक आहे, बाकी खेळाडूच्या जागा आहेत, अंशकालीनच्या जागा आहेत, तर ह्या जागा तुमच्या ओपनला जाणार आहेत मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी मागचा जर निर्णय पाहिला असेल तुम्ही आणि मागचा निर्णय राज्य सरकारचा ओपनला जागा गेल्यानंतर त्या ओपनच्या त्या कास्टच्या ओपनच्या जागा समजा NTच्या जागा आहेत रिक्त, NTच्या ओपनला जाते सर्वसाधारणला, परंतु तिथून समांतरला सर्वांना जागा येणार आहे. ठीक आहे, सर्वांना येणार आहेत मित्रांनो त्या ठिकाणी. तेच अनेक जण त्या ठिकाणी कोणीच सांगायला तयार नाही की कन्व्हर्टेडमध्ये ज्या जागा ओपनमध्ये जाणार आहेत त्या ओपनलाच राहणार आहेत की इतर त्या ठिकाणी ह्या जागा समांतरला जाणार आहेत. तर मित्रांनो समांतरला जागा जाणार आहेत. ओके, ह्या जागा ही सर्वांना कुणाला त्या ठिकाणी सविस्तर डिटेलमध्ये माहिती नाही, लक्षात असू द्या. चला एक सेकंद. आता बघा या ठिकाणचा आजचा लोकसत्ता जर पेपर तुम्ही पाहिला असेल तर लोकसत्तामध्ये डिटेल काय ते राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा गैरप्रकारात एकूण 9537 उमेदवार त्यांचा समावेश केला. ठीक आहे, त्यातील काही उमेदवारांची पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. बघा निवड झालेले जे उमेदवार आहेत त्यांना नियमानुसार वस्तुस्थितीची पडताळणी करून चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र संदर्भात कार्यवाही करण्याबाबतचे पत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने पोलीस आयुक्तालयांना दिले आहे. म्हणजे लक्षात असू द्या, हा चारित्र्य प्रमाणपत्र यांना तर त्या ठिकाणी मिळू शकत नाही, शक्यच नाही त्या ठिकाणी. त्यामुळे गैरप्रकार केलेल्या उमेदवारांना शिक्षक भरतीमध्ये संधी मिळणार का असा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे.
ठीक आहे, जर यांच्या नावावर ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, गैरप्रकार दाखल आहे, तर त्यांना चारित्र्य प्रमाणपत्र मिळणं शक्य त्या ठिकाणी नाही. TET 2018 आणि 2019 जे मी तुम्हाला आकडेवारी दाखल तीच गैरप्रकार झाल्याचे उघडकीस आले आहेत. TET 2019 मधील गैरप्रकारामध्ये एक 7,874 उमेदवार आणि 2018 मधील एक 1,663 उमेदवार, एकूण 9,537 मुलं आहेत जे या TET मध्ये म्हणजे त्यांनी TET दिली परंतु बोगसपणे त्या ठिकाणी मार्क वाढवून घेतलेले आहेत, असे मुलं त्या ठिकाणी आहेत. ओके, चला, या सर्व परीक्षांची परीक्षेतील संपणूक रद्द करण्यात आली आहे. त्यांना यापुढील TET परीक्षांना कुठल्याही प्रकारे बसता येणार नाही, प्रलंबित केला आहे. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता इथं महत्त्वाचं आहे बघा, इथून पुढचं सर्वात महत्त्वाचं आहे, या पार्श्वभूमीवर गैरप्रकारात सहभागी जे झालेले आहेत उमेदवार राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत न्यायालयाच्या आदेशाने बघा यांनी काय केले तिथं थोडंसं न्यायालयाचा जो आदेश आहे या न्यायालयाच्या आदेशाने त्यांनी काय केलेलं आहे, स्वप्रमाणपत्र भरून सहभागी झाले आहेत. त्यापैकी काही उमेदवारांची या भरती प्रक्रियेत शिक्षक म्हणून निवड झाली आहे. मग किती मुलं आहेत आकडा अजून त्या ठिकाणी बाहेर आलेला नाही, परंतु त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मुलं इथं सहभागी आहेत. हा TET गैरप्रकरणी गैरमार्ग अवलंबलेल्या उमेदवारावर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. तसेच दाखल केलेल्या गुन्ह्यामधील चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधित उमेदवारांना चारित्र्य पडताळणी अहवाल किंवा प्रमाणपत्र त्या ठिकाणी देण्यात येऊ नये असं त्या ठिकाणी परिषदेतर्फे पोलिसांना कळवले होते. मात्र पडताळणी प्रमाणपत्र देण्याचा अधिकार हा पोलिसांचा आहे. त्यामुळे TET गैरप्रकारातील 9,537 उमेदवारांची यादी राज्यातील पोलीस ठाण्यांना जिल्हा कार्यालयामार्फत उपलब्ध करून द्यावी. TET प्रकारातील गैरप्रकार दाखल गुन्ह्यामध्ये समाविष्ट असलेल्या संबंधित उमेदवारांची वस्तुस्थिती पाहून नियमानुसार आपल्या स्तरावर चारित्र्य पडताळणी कार्यवाही करावी असे राज्य परीक्षा परिषदेने पोलीस आयुक्तांना दिलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. मग यातून काही जण असे असतील त्या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्र. आता या ठिकाणी खूप 2-3 मुद्दे आहेत. ठीक आहे, TET गैरप्रकार सहभागी उमेदवारांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून संधी दिलेली आहे. जे मुलं त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे गैरप्रकार न करता शिक्षक भरतीमध्ये TET उत्तीर्ण झाले, TET उत्तीर्ण झाले, मग त्या मुलांचं त्या ठिकाणी काय, मग यांना संधी दिली पाहिजे. यांचा तर विषयच नाही त्या ठिकाणी संधी द्यायचा, ऑलरेडी तुम्ही त्या ठिकाणी गैरप्रकार केलेला आहे. ओके, चला काय म्हणताय सर, सांगायचं म्हणून सांगू नका, एकदम विचार करून सांगा. 15 एक OBC mail आहे, 160 स्कोर होईल का? बघा, उगं रिकामे कमेंट करू नका. या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ज्या जागा तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं, जागा कोणाच्या असतात कन्व्हर्टेड राऊंडमध्ये मित्रांनो, तर जागा असतात त्या ठिकाणी कन्व्हर्टेडमध्ये जागा कोणत्या येणार ते माहिती आहे का तुम्हाला? एक माजी सैनिकांच्या रिक्त जागा आहेत, ठीक आहे, अंशकालीनच्या रिक्त जागा आहेत आणि त्या ठिकाणी स्पोर्टवाल्यांच्या आहेत. या जागा त्या ठिकाणी कन्व्हर्ट होणार आहेत आणि त्या येणार आहेत, मग त्या ओपनमध्ये येणार आहेत. आणि हा निर्णय जर तुम्ही विचार केला, राज्य सरकारचा निर्णय आहे, ओपनच्या ज्या जागा रिक्त आहेत कन्व्हर्ट होऊन येतात तर त्या समांतरला सुद्धा येणं गरजेचं किंवा आल्या पाहिजे. त्या संदर्भात मागे कोर्टामध्ये केस सुरू होती, MPSC मध्ये सुद्धा त्याच निर्णयामुळे 1-2 वर्षे निकाल रखडला होता आणि पुन्हा त्या ठिकाणी कोर्टानेच निर्णय दिला आहे. राज्य सरकारचा सुद्धा त्यावर स्पष्टीकरण आहे, लक्षात असू द्या. यावर डिटेल त्या ठिकाणी स्वतः पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन लिहून, परंतु त्या ठिकाणी कन्व्हर्टेडमध्ये ओपनला जागा नाहीत हे लक्षात ठेवा. ओके, चलो. आणि या ठिकाणी जर हे मुलं त्या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये TET मध्ये जर रुजू झाले तर लक्षात असू द्या, मग हे 9537 उमेदवार यांना एक मोकळी वाटच भेटली त्या ठिकाणी जाण्यासाठी, पुन्हा गैरमार्गाने त्या ठिकाणी जाऊ शकतात. काय कन्व्हर्टेड 2 मॅक्झिमम 3 काय म्हणतात त्या ठिकाणी सचिन शिंदे? NTT female 104 आहे, इंग्रजी मीडियमला होऊन जाईल रे. सोनूने कन्व्हर्टेड राऊंड एक्सप्लेन करा कसे महिलाला आरक्षण असतं. चला समांतरमध्ये सर्वच असणार सोनूने, ठीक आहे, घेतो त्यात कन्व्हर्टेडमध्ये सुद्धा लेक्चर घेतो मी एक. कन्व्हर्टेड जागा कोणाच्या आहेत काय संपूर्ण डिटेल. इंग्लिश मीडियम असेल काळजी करू नका, इंग्रजी माध्यमावर तुमचं त्या ठिकाणी तेवढ्या मार्काला आरामशीर सिलेक्शन 104ला. SC महिला 95 लागून जाईल बघा, शिंदे SC महिलाचं 95ला सुद्धा त्या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. ठीक आहे, चला महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. त्या ठिकाणी थोडासा तिथं काही टेक्निकल प्रॉब्लेम झालाय, पेनवर त्या ठिकाणी होत नाही. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.